फणस खाऊन आठळी फेकून देताय ना? थांबा, कारण जिला तुम्ही कचरा समजता तीच आठळी तुम्हाला करोडपती बनू शकते. होय, एकदम बरोबर ऐकलंय, तीच आठळी तुम्हाला करोडपती बनू शकते. राम राम भावांनो, 21 दिवस 21 बिझनेस आयडिया सिरीजच्या नव्या भागात तुमचं स्वागत आहे. आज आपण एका अशा बिझनेस बद्दल बोलणार आहोत जो तुमच्या घरातून अगदी कमी खर्चात सुरू होऊ शकतो आणि ज्याची मागणी परदेशात इतकी आहे की तुम्ही विचारही करू शकत नाही. होय, मी बोलतोय फणसाच्या आठळीपासून बनवलेल्या पिठाबद्दल. जिला आपण कचरा समजतो तिलाच परदेशातील लोक सुपर फूड म्हणून हजारो रुपये देऊन विकत घेतात. चला तर मग हा व्यवसाय कसा सुरू करायचा, ही प्रक्रिया कितकी सोपी आहे, कोणीही करू शकतं. चला तर मग आपण पाहूया हा व्यवसाय कसा सुरू करायचा. बघा मित्रांनो, हा व्यवसाय सुरू करणं इतकं सोपं आहे, कुणीही करू शकतं, पण ते आपण 4 स्टेप मध्ये समजून घेऊ. पहिली स्टेप आहे आठळ्या गोळा करणं. तुम्हाला फणस विकणाऱ्यांकडून, शेतकऱ्यांकडून किंवा स्थानिक बाजारातून या आठळ्या जवळपास फुकटात किंवा कमी किमतीत मिळतील. हाच आपला कच्चा माल आहे. दुसरी स्टेप आहे मित्रांनो प्रक्रिया म्हणजेच प्रोसेसिंग. गोळा केलेल्या आठळ्या स्वच्छ धुवून घ्या. त्यानंतर त्यांना साधारणतः 20 ते 25 मिनिटं उकळा. यामुळे त्या मऊ होतात आणि त्याची वरची साल सहज निघते. साल काढणे गरजेचं आहे बरं का. त्याच्यानंतर आहे तिसरी स्टेप, त्याला सुकवणं म्हणजे ड्राय करणं. आता सोललेल्या आठळ्या कडक उन्हात 2 ते 3 दिवस पूर्णपणे सुकवून घ्या. जर तुम्हाला लवकर आणि चांगल्या क्वालिटीचं जर प्रोडक्ट हवं असलं तर, किंवा तुम्ही त्यासाठी फूड डिहायड्रेटर मशीन सुद्धा वापरू शकतात. आणि चौथी स्टेप आहे मित्रांनो, पूर्ण सुकल्यावर या आठाळ्या मिक्सरमध्ये किंवा पिठाच्या गिरणीतून दळून घ्या. तुमचं पौष्टिक gluten free jackfruit seed flour तयार आहे. आता याला एका आकर्षक आणि एअरटाईट पॅकेटमध्ये पॅक करा. आता तुमच्या मनात प्रश्न असेल की सर, बिझनेस तर भारी हो, पण हे सुरू करायला खर्च किती येतो, Investment किती होते? बघा मित्रांनो, घरगुती स्तरावर तुम्ही हे काम घरातील मिक्सर आणि भांड्यांसोबत फक्त 5 ते 10 हजार रुपये मध्ये सुद्धा सुरू करू शकतात. फक्त तुमचे आतून व्यवसाय करण्याची जिद्द असली पाहिजे. दुसरं मित्रांनो, जर तुम्हाला हे व्यावसायिक स्तरावर करायचं असेल, तुम्हाला काही मशीन्स लागतील. फूड ड्रायर लागेल सुकवण्यासाठी, जे साधारणतः तुम्हाला 30,000 रुपयापर्यंत मिळून जाईल, किंवा पल्वरायझर लागेल पीठ तयार करण्यासाठी, ते तुम्हाला 30-40 हजार रुपयामध्ये मिळून जाईल. पॅकेजिंग आणि सीलिंग मशीन हे तर काय तुम्हाला 20-22 हजारातच मिळून जाईल. म्हणजे साधारणतः 1.5 ते 2 लाख रुपयांच्या गुंतवणुकीमध्ये तुम्ही एक छोटा व्यावसायिक सेटअप करू शकतात. मित्रांनो, पैशाची चिंता करू नका. सरकार छोट्या छोट्या उद्योगांना प्रोत्साहन देण्यासाठी अनेक योजना चालवत आहे. तुम्ही प्रधानमंत्री योजनेअंतर्गत कोणत्याही बँकेकडून कमी व्याजदरात कर्ज काढू शकतात. तसेच स्टार्टअप इंडिया योजनेची माहिती घेऊन तुम्ही निधी मिळवू शकतात. सर, पैशाचं जाऊन द्या, आम्ही पैसे कसे पण अरेंज करू, पण सर हे पीठ विकायचं कोणाला? मित्रांनो, ते पण सांगतो, घाबरू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, मी तुम्हाला सांगतो कोणाला विकायचं. ऑनलाईन प्लॅटफॉर्म अमेझॉन झालं, फ्लिपकार्ट झालं, मिशो झालं, तुमच्या स्वतःच्या सोशल मीडिया पेजवरून तुम्ही थेट ग्राहकांना विकू शकतात. आणि याची सगळ्यात जबरदस्त मागणी आहे मित्रांनो Export मध्ये. अमेरिका, युरोप, ऑस्ट्रेलिया यासारख्या देशांमध्ये ग्लुटेन फ्री आणि सुपर फूडला प्रचंड मागणी आहे.
तुम्ही अलिबाबा किंवा इंडिया मार्ट सारख्या B2B वेबसाईटवर तुमचे प्रोडक्ट लिस्ट करून परदेशी खरीददार शोधू शकतात. किंवा मित्रांनो, स्थानिक बाजारपेठला भेटा. शहरातील मोठे हॉटेल्स, रेस्टॉरंट, बेकरी आणि हेल्थ फूड स्टोअर्स तुमचे ग्राहक बनू शकतात. आणि आता सगळ्यात महत्वाचं मित्रांनो, यशस्वी होण्यासाठी लागतो राईट माइंडसेट. मित्रांनो, कोणती कल्पना तेव्हाच यशस्वी होते जेव्हा तुमचा माइंडसेट योग्य असतो. वेस्ट मधून बेस्ट बघा. ज्या गोष्टीला लोक कचरा समजतात त्यात संधी शोधा. क्वालिटीला प्राधान्य द्या. विशेषतः जेव्हा तुम्ही परदेशात माल पाठवणार असाल तेव्हा स्वच्छता आणि पॅकेजिंगच्या क्वालिटीमध्ये कोणतीही तडजोड करू नका. आणि सगळ्यात महत्वाचं असतं मित्रांनो, व्यवसाय सक्सेस करण्यासाठी ते म्हणजे पेशन्स, म्हणजे संयम ठेवा. यश एका रात्रीत नाही मिळत मित्रांनो. सुरुवातीला ग्राहक मिळायला वेळ लागेल, पण हार मानू नका. शिकत राहा. Export कसं करायचं, लायसन्स कोणती लागतील याबद्दल माहिती घेत राहा. तर मित्रांनो, विचार करा, तुमच्या पायाखालचा कचरा तुमचं नशीब नक्की बदलू शकतो. फणसाच्या आठळीचा व्यवसाय फक्त एक बिझनेस नाही, तर एक टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ उत्पादन बनवण्याची सुवर्ण संधी आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि ज्यांना व्यवसायाची गरज आहे त्यांच्यासोबत शेअर नक्की करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असे नवीन नवीन व्हिडिओ या पेजवरती येत राहणार आहे. भेटूया पुढच्या भागात एका नवीन बिझनेस आयडिया सोबत. तोपर्यंत #HarGharUdyojak, कारण मिशन एकच, हर घर उद्योजक, घर घर उद्योजक.